My Village My Farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहो. मित्रांनो, ही आपल्याकडची शेळी आज व्यायला लागलेली आहे. एक पिलू झालं आहे, पहा बसलं आहे आणि बहुतेक तिच्या पोटात दुसरं पिलू आहे. बघूया दुसरं पिलू आहे का? होय आहे. आणि आता ती दुसऱ्या पिलाला जन्म देणार आहे. शेळी व्याल्यानंतर तिनं तिच्या पिलाला चाटलं पाहिजे, परंतु ह्या शेळीचा एक विशेष आहे की सुरुवातीपासून ही त्या तिच्या पिलाला चाटत नाही आणि त्यामुळं ती पाजतसुद्धा नाही स्वतःहून. एखाद्या शेळीमध्ये असा गुण असतो आणि ते थोडं मोठं त्रासाचं होतं. हे पहा, दुसरं पिलू यायला लागलेलं आहे. पहिलं इथं आहे आणि आता ती दुसऱ्या पिलाला जन्म देते. बघूया काय आहे. तिला त्या तिच्या त्या स्वभावामुळं त्या पिलांना तिच्या जे अंगावर जे ओलेपणा असतो तो तिला चाटवला तर ती चाटू शकते किंवा अंगाला चाटलं तर तिची माया बसू शकते असं म्हणतात. मी बऱ्याच वेळेला प्रयत्न केला आहे. तिचं पाचवं सहावं बाळंतपण आहे, डिलेवरी आहे, पण तसं होत नाही. हे पहा, हे दुसरं पिलू आलेलं आहे. पहा, अशा अजून एक बाळ झालेलं आहे. तिची स्वच्छता करायची आहे. हे पहा, हिची पिलं इथं आहेत, बसलेत. हे मागचं पिलू लहान आहे आणि तिचं दमछाक झालेलं आहे, त्यामुळे ते असं पडून आहे. आणि शेळी मात्र पहा किती लांब जाऊन उभारले. हे पहा, एवढ्या लांब जाऊन उभारले शेळ्यात. तिला इथं आणून पाजण्याचा प्रयत्न करतोय मी, म्हणजे चाटण्याचा, पण ती काय चाटत नाही. आणि या शेळीचा मला आतापर्यंतचा असा अनुभव आहे की ती अजिबात पिलांना पाजत नाही, तिला धरून पाजावं लागतं. अशा बघूया आता, अशा काही शेळ्या असतात आणि तो त्रास आपल्याला सहन करावा लागतो. हे पहा, मी तिच्या हिला त्याला जवळ आणलं आहे, आणून चाटवायचा प्रयत्न करतो आहे, परंतु ही काही चाटत नाही. उलट तिच्यापासून काय झालं पहा, आमचा नातू सांगतोय तिच्या मम्मीला आपल्या शेळीला दोन बाळं झाली म्हणून. तो इथं आलेला आहे. हे पहा, ही शेळी काय तिला पिलांना चाटत नाही. बघू.
ती त्यांच्या बाजूनच फिरते, पण त्यांना चाटत नाही. तर ती धरून तिला चाटवावं लागते, तिची माया बसावी म्हणून. 10 ते 15 मिनटं झाली, पण शेळी एका बाजूला उभारली आहे आणि तिची पिलं एकत बसलेली आहेत, ती काय येईना. मित्रांनो, ही नेहमीचीच अडचण आहे. आत्तापर्यंत हिची 5-6 वेतं आमच्याकडे झाली, पण हिनं बाळानं कधी चाटलं नाही आणि ती न चाटल्यामुळं तिनं पाजलं नाही, स्वतःहून पाजत नाही. शेळी जाऊन एकीकडे उभारते आणि तिची पिली एकी. आता थोडा वेळानं ही पिलं उठून उभा राहतील आणि तिच्या आईला प्यायचा प्रयत्न करतील. हे इतर शेळ्याचा प्रकार असतो, पण हिच्यामुळं हे बाबतीत असं होणार नाही. पिलं उठायला सुरुवात झाली की या शेळीला ते त्यांच्याजवळ आणावं लागेल आणि त्यांना पाजावं लागेल. ही पिलं साधारण 3 ते 4 महिन्याची होईपर्यंत, स्वतःहून गवत खायची होईपर्यंत त्यांना ते आठवणीनं 3 वेळेला पाजावी लागणार आहेत. तर अशाही काही शेळ्या असतात की ज्या स्वतःहून पिलांना पाजत नाहीत, त्यांच्यासाठी मोठं जिकिरीचं काम असतं हे. शेळी पालनामध्ये हा एक धोका आहे, अडचण आहे, तो शेळी पालकांनी समजून घ्यावा म्हणून हा मी व्हिडिओ तयार केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, परत भेटू.